Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. शिवजन्मोत्सवानिमित्त सोलापूरकरांनी मिरवणुकीतून पाहिले विविध देखावे.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
सोलापुरात बुधवारी रात्री शिवजन्मोत्सवानिमित्त अनेक मंडळांनी मोठ्या जोमाने आणि उत्साही वातावरणात मिरवणुका काढल्या. एलईडी आणि लेझर शोच्या माध्यमातून शिवरायांचे विविध देखावे काही मंडळांनी दाखवले. काहींनी डीजे वाजवले तर काहींनी पारंपरिक वाद्य वाजवली. लेझिम, ढोल, हलगी यांचा देखील मोठा समावेश होता. शिवनेरी किल्ला, महाराजांचे मावळे, भारतीय नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवरायांची अश्वारूढ मूर्ती, विविध किल्ल्यांचे दर्शन या मिरवणुकीच्या माध्यमातून दाखवण्यात आले. या निमित्ताने काही मंडळींनी मर्दानी आणि साहसी खेळाचे सादरीकरण केले. 7 ते 8 तास झालेल्या या शिवजयंतीच्या मिरवणुकीच्या माध्यमातून सोलापूरकरांना छत्रपती शिवरायांचा पराक्रम तसेच शौर्य आणि कार्याचे दर्शन झाले. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद चेअरमन असलेल्या Solapur कॅन्सर सोसायटीच्या सचिवपदी डॉक्टर व्यंकटेश मेतन तर संयुक्त सचिवपदी ज्योती चिडगुपकर यांची निवड. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली Solapur बसस्थानकाची पाहणी. म्हणाले, सोलापूरच्या बस पोर्टबाबत शासनाला नव्याने प्रस्ताव पाठवा. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला गंभीर आरोप. म्हणाल्या, मंत्रिमंडळाची मान्यता आहे असे सांगून मंत्री धनंजय मुंडे यांनी अनेक खोटे जीआर काढले, तर धनंजय मुंडे म्हणताय शासन नियमानुसार जीआर काढले. अंजली दमानियांचे आरोप म्हणजे अर्धवट बुद्धीचे प्रदर्शन. धनंजय मुंडे यांचा पलटवार. शासन कार्य नियमावलीनुसार जीआर काढल्याचा केला दावा. श्री संत गजानन महाराजांचा आज साजरा होणार 147वा प्रकट दिन. या निमित्ताने शेगावमध्ये झाली मोठी गर्दी. 4 वाजता निघणार श्री पालखीची परिक्रमा.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
जगप्रसिद्ध टेस्लाचे मालक एलन मस्क म्हणाले, एप्रिलपासून भारतात टेस्ला कंपनीची कार विक्री सुरू होणार. दुबईमध्ये आज चॅम्पियन ट्रॉफीमधील भारताचा पहिला सामना बांगलादेश विरुद्ध होणार. Solapur महापालिकेचे नवे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आज स्वीकारणार मनपा आयुक्त पदाची सूत्रे. उद्यापासून सुरू होणाऱ्या दिल्लीतील अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलनासाठी 70 प्रकाशकांनी लावले आपल्या पुस्तकाचे स्टॉल्स. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक म्हणाले, येत्या 5 वर्षात 25,000 नव्या एसटी बसेसची खरेदी करणार. रेखा गुप्ता आज दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. म्हणाल्या, मला संधी मिळणे एका चमत्कारासारखे आहे. एकनाथ शिंदे यांनी असे कोणते कार्य केले की त्यांना एवढा मोठा पुरस्कार दिला? महादजी शिंदे पुरस्कार देणाऱ्या संस्थेची चौकशी करा, संजय राऊत यांची मागणी. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्यांचे मुंडके छाटा, त्याची माळ करून तुळजाभवानीच्या गळ्यात घाला, कालीचरण महाराजांची वादग्रस्त प्रतिक्रिया. चॅम्पियन्स ट्रॉफीच्या पहिल्याच सामन्यात पाकिस्तानचा पराभव, न्यूझीलंडने 60 रनने हरवले, यंग लॅथमचे शतक.
Kia, movement that inspires.
रशियाचे पंतप्रधान पुतीन युक्रेनचे पंतप्रधान झेलेन्स्की यांच्याशी बोलण्यास तयार, म्हणाले, आमचा उद्देश विश्वास वाढवणे. महाकुंभात पुन्हा गर्दी, 80 लाख भाविकांचे स्नान, यमुना पुलावर लांबलचक ट्रॅफिक जाम, 10 किलोमीटर अगोदरच वाहने थांबवत आहेत. जमीन घोटाळा प्रकरणात कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना क्लीन चिट, लोकायुक्त म्हणाले, सिद्धरामय्या, त्यांच्या पत्नी व इतर आरोपींविरुद्ध कोणतेही पुरावे नाहीत.
बांगलादेशच्या विमानाचे नागपुरात इमर्जन्सी लँडिंग. ढाका दुबई विमानात 400 प्रवासी. तांत्रिक बिघाडामुळे मध्यरात्री करण्यात आले लँडिंग. मौनी अमावस्येला महाकुंभात 37 मृत्यू झाले. संगम येथे चेंगराचेंगरीत 30 आणि इतरत्र 7 भाविकांचा मृत्यू. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी यूपी विधानसभेत जाहीर केली आकडेवारी.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
शरद पवार यांचे स्वीय सहाय्यक तुकाराम धुवाळी यांचे निधन. 53 वर्षांपासून पवारांना दिली साथ. आयसीसी वनडे रँकिंगमध्ये भारताचा शुभमन गिल अव्वल स्थानावर. पाकिस्तानच्या बाबर आझमला टाकले मागे. जयंतीच्या दिवशी कोणी श्रद्धांजली अर्पण करते का? विचारपूर्वक शब्दप्रयोग करावा. छत्रपती संभाजीराजेंचा राहुल गांधींना सल्ला. नागपुरात उभारणार शिवाजी महाराजांचा 51 फुटी पुतळा. 2026च्या शिवजयंतीला होणार लोकार्पण. 50 लाख रुपयांची देणगी जमा. सुरेश धस यांनी घेतली डीजीपी रश्मी शुक्ला यांची भेट. गुन्हेगारांना पाठबळ देणाऱ्या अधिकाऱ्यांची एसआयटी चौकशी करण्याची केली मागणी.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.